स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र श्वासवदनं कंथटोपीच माला दंडकमंडलुधर कट्यांकर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि माम पाहि माम पाहि माम. आता करूया प्रार्थना. जय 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 अगरणा परात्परा केवल सदना ब्रह्मानंदे वर्या जय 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 पुराण पुरुष लोकपाला सर्वेश अनंत ब्रह्मांड दिशा वेदवांद्या जगद्गुरु सुखधाम निवास सर्व साक्षी करुणालय भक्त जनतारा अनंत रूपे नटलासे. तू अग्नी तू पवन तू आकाश तू जीवन तुझी वसुंधरा पूर्ण चंद्र सूर्य तुझ पै तू विष्णू आणि शंकर तू विधाता तू इंद्र अष्टाधिक पालाग्री समग्र तूच रूपे नटलासे. करता आणि करविता तूच हव्यन होता दाता आणि देविता तू समर्था निश्चय जंगम आणि शिर तुझ व्यापले समग्र तुझ लागी अति मध्याग्र कोठे नसे पाहता. असून असून या निर्गुण रूपे नटलासे सगुण ज्ञाता आणि ज्ञान तुझे एक विशेषा वेदांत तर्कतांत्रे शस्त्रातही नावरे विष्णू शंकर एकसरे कुंठी झाले सर्वई. मी केवळ अल्पमती करू केवे आपली स्थिती सहस्रमुखी निश्चिती शिंदा ख्याती वर्णिता दृढ ठेवला चरणी माता रक्षाई मज समर्था कृपा कटाक्ष दीननाथ दासाकडे पाहावे. आता इतकी प्रार्थना आणावी आपल्या मना कृपा समुद्री आम्ही आश्रय द्यायचे देव पाप ताप आणि दैन्य सर्व जावो निरसन इहलोकी सौख्य दैन्य परलोक साधन करवावे. दुस्तर हा भवसागर यांचे पाव पैल तर तन्नम त्यांनी साचार प्राप्त हो मजला ते आशा मनीषा तृष्णा कल्पना आणि वासना भ्रांती भुली न बाधो तुझ्या कृपे किती वरुण आपले गुण द्यावे मज सुख साधन अज्ञान तिमिर निरसन ज्ञानात हृदय प्रकटोपै शांती मणी सदा वसो वृथाभिमान तो नसो सदा समाधान वसो तुझ्या कृपेने अंतरी भव दुःखे निरसो तुझ्या भजन चित्त वसो वृथा विषयांचे नसो वासना या म्हणते सदा साधू समागम तुझे भजनोत्तम तेने सुगम दुर्गम जोब पंथ व्यवहारी वर्तता नपड भ्रांती चित्ता अंगी सत्यता सत्य विजय सर्वदा आप्तवर्गांचे पोषण न्याय मार्गावलंबन इतके द्यावे वरदान कृपा करणे समर्था. असून या संसारात प्राचीन तो नामामृत प्रपंच आणि परमार्थ तेने सुगम लागी करता आणि करविता तुझे एक स्वामीनाथा माझ्या ठाय वार्ता मी पणाची नसेची. गुरुर ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर्देवो महेश्वरा गुरुर साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ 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 महाराज की जय. आता स्वा जे नित्यसेवेचा आपल्या पहिला दिवस आहे, पहिल्या दिवशी आपण पहिले तीन अध्याय वाचत असतो. तर चला आता आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय पहिला सुरुवात करू. श्री गणेशाय नमः, श्री सरस्वती नमः, श्री गुरुभ्यो नमः, श्री कुलदेवताय नमः, श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्ती द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं विमलमचलं सर्वधी साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि. ओम रक्तांड रक्तवर्ण पद्मनेत्र श्वासवदनं कंठा टोपीच माला दंडक मंडलुधर कट्यांकर रक्षक त्रैगुणरहित त्रैलोक्यपालक विश्वनायक भक्तवत्सल कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतारधारक पाहि माम. जय जय श्री सागर विलासा माळचक्र चालका विनाशा शेषशानंत विषा अनामतीतानंता जो सकळ विश्व जाणदा समुद्र कन्या ज्यांची कांता जो सर्व कारण करता ग्रंथारंभी त्याणम त्या महाविष्णूचा अवतार गजवदन शिवकुमार एकदंत फरदम अगमलेले अजाची त्याचे मंगल साष्टांग नमन करी मा करुण मागे वरदान स्वामी चरित्र सारामृत पूर्ण निर्विघ्न होय. जित वरप्रसाद मिळता मूढ पंडित होती तत्वता सकळ काव्यार्थ येताती हाताती ब्रह्मसुत नमले. जो अज्ञार्थे मी नाशक अविद्या कानन छेदक जो सद्बुद्धीचा प्रकाशक विद्यादय गुरुवर तेवी असती माता पितर तैसे श्रेष्ठ श्री गुरुवर्य चरणी त्यांचा नमस्कार वारंवार साष्टांग. ब्रह्मा विष्णू महेश्वर तिन्ही देवांचा अवतार लीला अत्रिकुमार दत्तात्रय नमले. धर्म संस्थापन कारणे युगायुगी अवतार घेणे नानाविध वेश नटणे जगत उत्पत्तीचे कर्तव्य. मग घेते सर्वत्र प्रतिष्ठित अत्रिकुमार अक्कलकोटी साचार प्रसिद्ध झाले स्वामी रूपे. कोठे आणि कोणत्या काळी कोणत्या जातीत कोणत्या कुळी कोण वर्ण समधर्म कुळी कोण असे कळेना. ते स्वामी नामे महासिद्ध अक्कलकोटी झाले प्रसिद्ध. चमत्कार दाविले नानाविध भक्त मनोरथ पुरले. त्यास साष्टांग नमन करी प्रार्थना कर जोडणे आपल्या विख्यात महिमा जगी गावयाचे योजले. करता आणि करविता तुझे स्वामीनाथा माझ्या ठाई वार्ता मी पणाची नसेची. ऐसे ऐकून संत स्तुती संत स्वामी राजमूर्ती कवी लागे अभय दस्ती वरदहस्ते करुणे. आता नमो साधुहृदय ज्याशी नाही भेदाभेद ते स्वात्मसुखी आनंदमय सदती राहती. व्यास वाल्मिक महाज्ञानी बहुत ग्रंथ रचले ज्यांनी वारंवार त्यांचे चरणी नमन माझे साष्टांग. कवी कुलमुकुटावत नमिले कवी कालिदास ज्यांची नाट्यरचना विशेष प्रिय जगी झाले. श्रीधर आणि वामन ज्यांचे ग्रंथरचना पाहुणे ज्ञाते डोलविती मान त्यांचे चरण नमले. ईच चरण जडले चित्ती ऐसी तुकारामादिक भक्त ग्रंथ रमिते आणि वरप्रसाद कारणे. आव तुम्ही संत जन माझे दीनावरी कृपा करून आपण हृदय राहून ग्रंथ रचना करावी. आता करू नमन जे का श्रोते विचक्षण महाज्ञानी आणि विज्ञान श्रावण साधिरी बसले. परी अमृत जाणून आदर धरावाचे श्री श्रवणी असे माझे अस्कृतवाणी ते इकडे न पावे. स्वामीच्या लीला बहुत असिद्ध प्रसिद्ध लोकात ते सर्व वर्णिता ग्रंथ पसरला समुद्रसा. त्या महदूतून पाहे अमूल मुक्ता फळे घेतले काय द्या मान सुज्ञान अनुमान काय करावा. येथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समन्त आदरे भक्त परिषद प्रथमोध्याय गुडा. येथे श्री स्वामी चरित्र सारामृत मंगळचरण नाम प्रथमोध्याय गुडा. श्री शंकरार्पण मस्तु. श्री श्री श्रीपाद वल्लभार्पण मस्तु. अध्याय दुसरा. श्री गणेशाय नमः. कामना धरून जे बसती त्याचे होय मन स्फूर्ती तैसे निष्काम भक्ता प्रती कैवल्य प्राप्त होते. अक्कलकोटे माझ्या माझारी राजा पपोती यांचे घरी श्री समर्थांची स्वारी भक्त म्हणजे वेष्टित साहेब कोणी कलकत्त्याचा हेतू धरून दर्शनाचा पातला त्याच दिवशी साचा आदर त्यांचा केला की त्याशी एक त्या सवे एक पारशी आला होता दर्शनाशी. ते मंडळीशी महाराजांनी सुचल्या तीन खुर्च्या आणि बाहेर मांडा म्हणते की हरी दोहावरी बसून दोहावरी तिसरी बसले आपण पाहुणे समर्थाचे त्याचे उपदेश वाटला तो साहेबांनी प्रश्न केला सहज आपण आला कुठून? स्वामींनी हसमुख करून उत्तर दिले त्याला म्हणून आम्ही कर्दळे वनातून प्रथरंबे निघालो. मग पाहिले कलकत्ता शहर दुसरे नगर देखील अपुर बंगाल देश समग्र आम्ही असे पाहिले. घेतले कालीचे दर्शन पाहिले गंगा तटाका पाहुणे नाना तिथे हिंडून हरिद्रापती गेलो. पुढे पाहिले केदारेश्वर तिथे हिंडवले समग्र ऐसे हजार हजार नगरामध्ये केले. मग तेथून सरस्वती पातलं गोदा तटाका प्रति जेची महाप्रख्याती पुराणाते वर्णले केलं. गोदावरी स्नान स्थळे पावले परम पावणे काय दिवस फिरून हैदराबाद पातले. येऊन मंगळवेढ्याचा बहुत दिवस केला वास. मग येऊन पंढरपुरास स्वच्छंदतेत राहिलो. तदनंतर बाग बेगमपुरे पाहिले आम्ही सुंदर रामले आमच्या अंतर काय दिवस राहिले. तेथे स्वच्छ केवळ. मग पाहिले मोहळ देश हिंडून सकळ सोलापूरती पाहिले. तेथे आम्ही काय म्हणे वास केला स्वच्छने अक्कलकोटा प्रती ते येणे तेथे झाले. ते पासून ज्ञानाग्रता आनंद आहुन आनंद ऐसे आमचे सकळ होतं असे मुळापासून द्वादश वर्ष मंगळवेढ्याप्रती राहिले स्वामी राजती परी त्या स्थळी प्रख्यात विशेष त्यांची गायन झाले. दर्शन तसा दुरुंद लीला दर्शन येता साधू दिगंबर दर्शन येत दर्शन येता साधू दिगंबर लीला वीर यतिवर कंबर उठवून कर दर्शन देते त्याशी. येथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समंत आनंद भक्त पुरस्कृत द्वितीय अध्याय गुडा. येथे श्री स्वामी चरित्र सारामृत द्वितीय अध्याय. श्री रस्तु शुभम भवतु. अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. धन्य धन्य त्या जगती स्वामी चरणी ज्याशी भक्ती त्याशी नाही पुनराती पद पावती काय वेळ निर्विकार स्वामी मूर्ती लोक चमत्कार दाविती काही वासन करून वाचते मंगळवेढे सोडले मोळा माझे वास्तव करीत पटोळ झाले बघते तेथे सकल वृत्त अल्पमते केवीवरून सवय घेऊन स्वामी टोळ जाते अक्कलकोटशी अर्धा मार्गाने टोळाशी मागे परत नाही भाग पडे टोळ गेल्या परतून स्वामी चालले उठून बहुत वाजले सेवे करीन परिणात मानेल त्या तेथून निघाले अक्कलकोटा प्रती आले ग्रामदळीत बसले येथे रासन सचले तेथे काही हिंदू होता तो करीची त्यांची थट्टा परी काय चमत्कार पाहता महासिद्ध समजला पुर पुण्यास्तवनीची ती आली चोळपाच्या गृहापती स्वामी जाणे शर्मती चोळपा करी आदर आदर योग्य आगादी काही चोळपाने केले नाही परी भक्ती सोय पाहे स्वामी आले सदनाते त्यांचे देखून भक्ती स्वामी तेथे भोजन करते तेव्हा चोळपाची ती आनंदाला भोजळ ते पण त्यांच्या घरी राहिले स्वामी अवतरे दिवसेंदिवस चाकरी चोळप्पा करी अधिक अधिक तेव्हा राज्य पदाधिकारी मालक राज्य गादीवर दक्ष असून कारभारी परमज्ञानी असतीचे चोळपाच्या गृहापती आले कोणी एक येते लोक चमत्कार दाविती गावात माता पसरली लोका माझी पसरली माता रूपाचे कळा अर्थांती की आपल्या नगर ते विख्यात पातले वार्ता ऐसे ऐकून राव बोला काय वाणी गावात येते देऊन फार दिवस झाले परी आम्हा स्रोत पाय आजोरे झाले नाही आता जाऊन लावले भेट होते ती वर्या परी ते केवळ त्यांना ऐसी वार्ता ऐकली कारण हे सत्य तरी येऊन आता जे देती दर्शना राव मुखातून वाणी निघाली त्याची येते मूर्ती पुढे ठेवली सकल सपाचकित झाली झाली मते गुंगले राहायचे खूण पटले अंतरी स्वामी केवळ अव अवतारी अभक्त पळून गेले दुरी चरणी भक्ती जडले ते सकळ सभा आनंदले समस्ते पावले वंदले षोडशोपचारे पूजले स्वामी मूर्ती रूपाय. येथे श्री स्वामी सारामृत नाना प्राकृत कथा समंत प्रेमा भक्त पुरुषोत्तम तृतीय अध्याय उघडा. श्री स्वामी राजा अर्पण मस्तु. श्री रस्तु शुभम भवती. ते श्री स्वामी सारामृत अक्कलकोट नगर प्रवेश तृतीय अध्याय. श्री स्वामी समर्थ चरणार्पणमस्तु.